दिसणार आहे, मागणं पण तेच दिसणार आहे. थोडं बिनकामाचा बैलांना दणका दिला. आपण अजून बिगर लग्नाचेच आहेत, लगीन सुद्धा होणार नाही, फक्त दुसऱ्याचं बघायला लागून असं करू नका. मागं सर आणि झोपला तरी मैदान बघायला मिळेल. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू झाली. पाच गाड्या पळतायत आणि पाच गाड्याचा रणसंग्राम आहे. बघा कशी लढत आहे. इकडे आड्याला एकला कडावकर आहेत, तिकडे पड्याला अमरापूरकर आहेत, तिकडे पड्याला चितळीकर आहेत. अतिशय सुंदर.
येऊ द्या पाच आणि सहाचे बैलगाडीवाले गाडी द्या. पाच सहा वाले, सात आणि आठ वाले गाड्या झुपा घ्या. सात आणि आठ सोबत जाणार. आपण ही गाड्या झुपून सज्ज राहायचे. सात आणि आठ वाले.
गाडी क्रमांक चारचा निकाल. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी मसोबा प्रसन्न हरण्या बाजा ग्रुप अमरापूर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा बुट्टा ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. पप्पू शेठ मोरे अमरापूर ओडिसा यांचा हरण्या पळाला. गाडी सेमीसाठी पात्र आहे. हरण्या हरण्याची गाडी पळाली. अमरापूरकरांचा हरण्या पळाला आणि त्याच्या जोडीला बुट्टा ड्रायव्हर यांचा लखन पळाला.